Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जोडमोहा येथे प्रहार जनशक्ती पक्षाकडून रास्ता रोको. जोडमोहा यवतमाळ पांढरकवडा चंद्रपूर महामार्गावरील जोडमोहा तालुका कळंब येथे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन. जोडमोहा येथील कळंब पॉइंट यवतमाळ पांढरकवडा रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिनांक 13 जून शुक्रवार रोजी दुपारी 1 वाजता आंदोलन पुकारले होते. हे आंदोलन हे रस्ता रोको आंदोलन 15 मिनिटे चालले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, शेतीमालाला हमीभावावर 20% अनुदान देण्यात यावे, दिव्यांग व विधवा महिलांना 6000 रुपये मानधन देण्यात यावे, युवकाच्या हाताला काम द्यावे नाहीतर सन्मानजनक दान देण्यात यावे, तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्या, शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुल करिता समान निकष लावून किमान रुपये 5 लाख रुपये अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे, शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरांना अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे व शेतमजुराकरता स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावी, असे विविध मागणी करीत आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख माजी मंत्री बच्चू कडू यांनी गुरुकुल मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले. 5 दिवस लोटून मगरोट सरकार कोणतेही ठोस पाऊल उचलत नसल्याने व निवडणुकीत 7-12 कोरा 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 म्हणणाऱ्या सरकारला आपल्या आश्वासन जाण करून देत प्रहार जनशक्ती पक्ष कळंब तालुकाच्या वतीने युवक जिल्हाप्रमुख प्रवीण ढाकुलकर कळंब, प्रहार तालुका अध्यक्ष दिलीप डवरे, सचिव बंडूभाऊ वाघाडे, पवन जाधव, जोडमोहा ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते. जोडमोहा सर्कल प्रतिनिधी ज्ञानेश्वर धानफुले.